दि. Pachora people's cooperative बँकच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठीची मतदान प्रक्रिया दिनांक 13 जुलै 2025 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 4 वाजेच्या दरम्यान सुरळीत पार पडली. एकूण 10,954 मतदारांपैकी 4518 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला असल्याने सहकार पॅनलचे 9 तर एक अपक्ष उमेदवार निलेश मराठे असे 10 उमेदवार रिंगणात उभे ठाकले असून 9 जागांसाठी ही मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली होती. आज दिनांक 14 जून 2025 रोजी सकाळी 8 वाजता 7 टेबल्स आणि 3 फेऱ्यांमधून मतदानाची मतमोजणी सुरू झाली आहे. Pachora शहरातील आरो पाटील व्यापारी भवन येथे सकाळी 8 वाजेपासूनच मतमोजणीला प्रारंभ झाला असून काही उमेदवार यांच्यासह त्यांचे प्रतिनिधी व हितचिंतकांनी मतमोजणी केंद्रावर गर्दी करायला सुरुवात केली आहे. Pachora पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. निकालाअंती कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी Pachora पोलीस तैनात असल्याचे दिसून आले. तर सर्वांचे लक्ष अंतिम निकालाकडे लागले असून काही तासातच विजयी उमेदवारांची अधिकृत घोषणा करण्यात येईल, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.